नमस्कार. चैतन्य उत्सवाचे आज दुसरी माळ. आज आहे हिरवा कलर, आज म्हणून मी हिरवी साडी घातलेली आहे. आज देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी. तर चला मग आज आपण आता देवपूजा करूया. सुरुवातीला मी आता दर उंबरठ्याची पूजा करणार आहे. रोज सकाळी आपण उठून जसं पूजा करतो तशी उंबरठ्याची पूजा करून घेणार. त्याच्यानंतर मग आपण देवीची आरती, देवीला माळ चढवणे, परत अजून हळदी कुमकुम, घटाला पाणी वगैरे हे जे आपण रोज करतो तशा पद्धतीने आता करून घेऊया आपण. अशी मी रोज उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. उपवास केल्याने मानसिक शांतता, आध्या आध्यात्मिक शांतता तसंच कॅलरी कंट्रोल होतात. म्हणून उपवासाच्या दिवसात साबुदाणे किंवा बटाटे हे खाल्ले नाही गेले पाहिजे. एखाद दिवशी ठीक आहे, पण रोज रोज साबुदाणा आणि बटाटा याच्यावर भर नका देऊ, कारण की काय होतं ते खाल्ल्यामुळे ना ते पचायला जड असतं थोडंसं, त्याच्यामुळे पित्त होऊ शकतं आणि पित्त झाल्यानंतर तब्येत बघड बिघडण्याचे चान्सेस असतात. अशा पद्धतीने लक्ष्मीच्या पावलांची आज पूजा करून घेते आहे. आपली पूजा झालेली आहे दरवाजाची. आता आपण हे बघा आजचा घट आहे. बघा मी आज का काल कुंथला दिवा लावलेला होता आणि आज दगडाचा दिवा आहे. काल माझा पितळी दिवा मी जो नवीन मागवला होता तो होता, त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आज आहे पांढऱ्या कलरच्या फुलांची माळ आणि साखरेचा नैवेद्य आहे. आज मी माळ लावून घेते आधी. घटाला पाणी टाकलं, हळदी कुमकुम केलं. देवीचं रूप किती सुंदर दिसतंय की नाही सांगा. आश्विन शुक्ल पक्षी अंबा बैसली सिंहासनी, हो बैसली सिंहासनी. प्रत्येकाच्या मनात अष्टसात्विक भाव जागृत होऊन झालेला आहे आणि सगळीकडे आईचा उदो उदो चालू आहे. सगळ्यांच्या अंतकरणात रोमारोमात चैतन्य पसरलेलं आहे. अशी ही देवीची उपासना असते. अशी ही शक्ती आहे, आदिमाता आहे, जगतजननी आहे.
देवाऱ्यातले फुलं बदलायचे आहेत मला अजून, ते काढून घ्यायचे. देव धुता नाही येत, देवघटी बसलेले असतात म्हणून. हा बघा हा दिवा, हा दिवा काहीही कामाचा नाही. हा जर तुम्ही घ्यायच्या विचारात असाल तर अजिबात घेऊ नका, कारण की मला काल तो दिवा बदलून हा दिवा लावावा लागला. त्याची जी फिरकी असते ती वारंवार फिरवत राहावी लागते आणि ते पटकन जळतं आणि कापूस तर त्याच्यात बिलकुल जात नाही. त्याच्यात फक्त ती कापडी वात असते ना, ती ती आपण टाकू शकतो. त्याच्यामुळे सोळाशे रुपये माझे अक्षरशः पाण्यात गेलेला आहे. तो हा शंभर रुपयाची सुद्धा दिव्याला व्हॅल्यू नाही आहे, ह्या काहीही कामाचा नाही आहे. तर प्लीज घेऊ नका हा दिवा, कारण की तुम्ही पस्तावणार. सो साडे सोळाशे रुपये माझे पाण्यात गेले असं समजा. हे बघा, इथे सगळी पूजा अर्चा झालेली आहे माझी, आरती झालेली आहे मस्तपैकी. देवीचा आजचा गटाची माळ फिरकी फिरवत राहावी लागते, फक्त फिरवत राहावी लागते फिरकी. आपल्याला काही घरात काही बसून राहायचं आहे, कारण घरात बसणाऱ्या बायका पाच पाच आणि दहा दहा मिनटात देवाऱ्या जवळ जाऊन आणि नाही ना करू शकत. त्याच्यामुळे हा दिवा अनसक्सेस म्हणजे सक्सेस नाही आहे मला तरी वाटतं. तर आता मी घेतलेलं आहे दुपारचं शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी खाल्लं फराळात. मी
अशा पद्धतीने.
दुकानातलं आटपून मी आज जाणार होते म्हसरूळला. हे बघा म्हसरूळला आलेली आहे मी. आता मग आमच्या लक्ष्मीनारायणाचं ल दर्शन होणार आहे, तुम्हाला दाखवते. दरवाजा उघडाच आहे, कोणी काही दिसत नाही घरात अजून इकडे. तेव्हा इथे पण कोण नाही आहे, इकडे किचनमध्ये पण काही कोणी दिसत नाही आहे. लक्ष्मीनारायण इकडच्या बेडरूममध्ये दिसत आहे मला. हे वा माझे वडील, माझी आई, हा लक्ष्मीनारायणाचा जोडा. फोनवर कंटिन्यू बोलत असते. हिला फक्त फोनवर बोलायला आवडतं जास्तीत जास्त. मी सगळं फराळाचं घेऊन आली त्यांना, म्हणजे मला वेळ पण भेटत नाही. म्हटलं चला भेटून येऊ संध्याकाळचं. इथे देवघटी बसलेले आहेत बघा, देवाचं दर्शन घ्यायला आली आहे मी. त्यांच्याकडे यावर्षी चक्रपूजा आहे सातव्या माळेला, तेव्हा पण मला यावंच लागेल. किती सुंदर मांडलेलं आहे, किती प्रसन्न आहे. आईकडेच मी फराळाचं केलं आणि घरी आल्यानंतर परत इथे आरती आणि पूजा वगैरे केली. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते मला कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईबचं बटन माझा आनंद वाढवतं. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या पण मी व्हिडिओ बनवणार आहे, नऊ दिवसाचे नऊ ब्लॉग.